माननीय आमदार श्री वैभव नाईक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रामू विखाळे, उद्योजक, सौ स्वरूपा विखाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य.
एकवीस मार्च रोजी रुखसाना शाहरुख झाडी, वय पस्तीस, राहणार नवीन चिखली, पैकी सोनतळी, तालुका करवीर या पत्की हॉस्पिटल येथे कामावर गेल्या होत्या. बावीस मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास त्यांच्या राहत्या घराच्या दरवाजाचा कडीकोयंडा उचकटून खोलीमधील तिजोरीतील तेवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि वीस हजार रुपये रोख असा मुद्देमाल चोरीस गेला होता. ही घरफोडी करवीर पोलीस ठाणे गुन्हा शोध पथकाने उघडकीस आणून सुमारे दोन लाख पाच हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी विधी संघर्षग्रस्त बालिका आणि स्वाती सुदर्शन कांबळे, वय एकोणीस, राहणार नवीन चिखली, पैकी सोनतळी, तालुका करवीर यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि ॲक्सेस मोपेड असा मुद्देमाल जप्त केला आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर म्हणाले,
दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी अ, सोनतळी या गावामध्ये करवीर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रुखसाना झाडी यांच्या घरी घरफोडी झालेली होती. त्या घरफोडीमध्ये रुखसाना झाडी यांचे तेवीस ग्रॅम सोने आणि वीस हजार रुपये कॅश एवढी रक्कम चोरीस गेलेली होती. सदर घरफोडी उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम यांनी दिलेल्या सूचनेनुसार आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यापैकी एक आरोपी हे विधी संघर्षग्रस्त बालिका आहे आणि दुसरी आरोपीचं नाव स्वाती सुदर्शन कांबळे वय एकोणीस असं आहे. त्या दोघींना आम्ही चौकशीसाठी ताब्यात घेतले असताना त्यांच्याकडून चौकशी केल्यानंतर आम्हाला तेवीस ग्रॅम सोनं आणि वीस हजार कॅश प्लस त्यांनी गुन्ह्याच्या कामासाठी वापरलेली मोपेड असा एकूण दोन लाख पाच हजारचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. घरफोडी ही पूर्ण उघडकीस आणलेली आहे. आरोपी देखील आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. मागील दोन महिन्याच्या काळामध्ये करवीर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण दोन घरफोड्या झालेल्या आहेत. यामागे पोलीस प्रशासनानं करवीर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिंदेसाहेब यांनी अ, उत्तमरित्या पेट्रोलिंग आपल्या हद्दीमध्ये चालू केलेले आहे. तसेच ग्राम सुरक्षा दल स्थापन केलेले आहेत. वारंवार गावामध्ये गावातील लोकांना ज्यांची परिस्थिती आहे त्यांना त्यांच्या अपार्टमेंटमध्ये सी सी टी व्ही लावण्याचे आवाहन केलेले आहे. एस पी सरांच्या सूचनेनुसार आपण यापुढे देखील घरफोडी होऊ नये यासाठी प्रतिबंधक काळजी घेतलेली आहे. पोलीस प्रशासनाचं यावर पूर्णतः लक्ष आहे.
ही कारवाई करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले, जालिंदर जाधव, गुन्हे शोध पथकातील अंमलदार सुभाष सरवडेकर, सुजय दावणे, विजय तळसकर, रणजित पाटील, प्रकाश कांबळे, अमोल चव्हाण, विजय पाटील, योगेश शिंदे आदींनी केली.